महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राचे काही ज्योतिषीय उपाय करून त्यांचे अनन्यसाधारण लाभ तुम्ही सुद्धा मिळवू शकता. ते कसे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे महाशिवरात्री. या दिवशी भक्त पूर्ण भक्तिभावानं आणि मोठ्या थाटामाटात भगवान शिवाची पूजा करतात. पंचांगानुसार कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचं व्रत केलं जातं. या दिवशी भगवान शिवाची विशेष पूजा केली जाते. असं मानलं जातं की जो व्यक्ती या दिवशी भगवान शंकरांची पूजा करतो त्याला सर्व इच्छित फळ मिळू शकतात आणि जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून त्याचं संरक्षण होतं. महाशिवरात्रीचा उत्सव भगवान भोलेनाथांना समर्पित असल्यानं या दिवशी भगवान महादेवाचं पूजन केल्यास इच्छित फळ मिळू शकतं. याशिवाय भगवान शिवाचा आशीर्वादही कायम भक्तांवर राहतो असं सांगितलं जातं. महाशिवरात्री ही शिवाची पूजा करण्याची सर्वोत्तम तिथी मानली गेली. हा दिवस भगवान शिव आणि शक्तीच्या मिलनाचं प्रतीक मानला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी काही ज्योतिषीय उपाय केल्यानं व्यक्तीला शुभ फळ तर प्राप्त होतच, शिवाय त्याचं नकारात्मकतेपासून संरक्षण होतं आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. म्हणून belpatrache तीन ज्योतिषीय महत्त्वाचे उपाय या दिवशी नक्की करून पाहावेत असं सांगितलं जात आहे. त्याबद्दल सविस्तर समजून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी बेलपत्राचा पहिला उपाय म्हणजे आपल्याला जर सतत कठीण प्रसंगांचा सामना करावा लागत असेल तर यासाठी घराजवळील एका शिवमंदिरात जावं, भगवान भोलेनाथांचं दर्शन घ्यावं. त्यानंतर त्या मंदिराच्या आजूबाजूला बेलपत्राचं झाड असेल तर त्या झाडाखाली असलेल्या एखाद्या दगडाला शिवरूप समजून त्याची विधिवत पूजा करावी. जलाभिषेक करून त्याला तांदूळ आणि हरभऱ्याचे दाणे अर्पण करावे. त्यानंतर भगवान शिवाला आपल्या सर्व समस्या सांगून इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी. असं केल्यानं भगवान शिवाचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. त्यानंतर बेलपत्राचा दुसरा ज्योतिषीय उपाय म्हणजे बेलपत्राच्या झाडाखाली एखादं शिवलिंग ठेवावं आणि विधिवत त्याचं पूजन करावं. बेलपत्राच्या झाडामध्ये भगवान शंभू वास करतात असं सांगितलं जातं आणि बेलपत्राच्या झाडाखालीच शिवलिंगाची स्थापना करून त्याची पूजा करावी. याद्वारे भगवान शिवाचा आशीर्वाद आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होतो असं म्हणतात. त्यानंतर ज्योतिषशास्त्रानुसार सुचवलेला तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार बेलपत्राच्या मुळामध्ये माता गिरिजा, देठात माता माहेश्वरी, फांद्यांमध्ये माता दक्षिणायनी, पानात देवी पार्वती आणि फुलांमध्ये माता गौरी वास करते. अशा परिस्थितीत घराबाहेर बेलपत्राचं झाड लावल्यानं घरातील सदस्यांचं वाईट शक्तीच्या प्रभावापासून संरक्षण होतं असं म्हणतात. जर तुम्ही सुद्धा हे belpatra आपल्या घरात लावण्याचा विचार करत असाल तर वायव्य दिशेला महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की लावावं. या उपायाने घरात सुख, शांती आणि समृद्धी कायम टिकून राहते असं म्हणतात. शिवाय कुटुंबातील सर्व सदस्यही कायम उत्साही राहतात. एवढंच नाही तर बेलपत्राचं झाड लावल्यानं चंद्रदोषासह ग्रहदोषांचे अशुभ परिणामही टाळता येऊ शकतात असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राचे हे तीन ज्योतिषीय उपाय नक्की केले जाऊ शकतात. याही व्यतिरिक्त पैशाशी संबंधित समस्या कायमची दूर होण्यासाठी महाशिवरात्रीला बेलपत्राचे काही छोटे उपाय सुद्धा नक्की केले जाऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला belpatra अर्पण करावं. पूजेनंतर संध्याकाळी अर्पण केलेल्या बेलपत्रावर चंदनानं ओम लिहून ते तिजोरीत ठेवावं. यामुळे पैशाच्या समस्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळते असं म्हणतात. शिवाय जर आपल्या घरातील कोणी आजारी असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी एकशे आठ बेलाची पानं चंदनाच्या अत्तरानं भरलेल्या भांड्यात बुडवून शिवलिंगाला अर्पण करावी. या दरम्यान ओम हम ज्यूस या मंत्राचा जप करावा. यामुळे घरातील आजारी व्यक्ती लवकर बरा होतो असं सांगितलं जातं. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राच्या झाडाची पूजा केल्यानं देवी लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते असंही म्हणतात. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा नक्की लावावा. यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते आणि घरात धनसंपत्ती वाढण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीला belpatra अर्पण केल्यानं वैवाहिक जीवन सुद्धा सुखी होण्यास नक्कीच मदत मिळते. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये बेलपत्राचं झाड लावल्यानं पुण्य प्राप्त होतं असंही सांगितलं जातं. मात्र महाशिवरात्रीच्या दिवशी लावलेल्या बेलपत्राच्या झाडाला दररोज जल अर्पण करावं. या उपायानं व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. शिवाय मोक्षप्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ बेलाची पानं अर्पण करावी आणि प्रत्येक belpatra अर्पण करताना ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा जप नक्की करावा. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राच्या झाडाच्या मुळाला दूध अर्पण करावं. यामुळे भगवान शिव लवकर प्रसन्न होतात असेही म्हणतात. शिवाय या उपायानं व्यक्तीच्या कामातील अडथळेही दूर होण्यास नक्कीच मदत मिळते. याही व्यतिरिक्त जर आपल्या पत्रिकेमध्ये शनिदोष असेल तर महाशिवरात्रीला काही ज्योतिषीय उपाय सुद्धा केले जाऊ शकतात. पौराणिक कथेनुसार भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि भगवान भोलेनाथांनी शनिदेवाला सांगितलं होतं की तू माझ्या भक्तांवर वक्रदृष्टी ठेवणार नाहीस, त्यामुळे शिवभक्त शनिदेवाच्या प्रकोपापासून मुक्त राहतात असंही सांगितलं जातं.
मग महाशिवरात्रीला शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी काय करावं? तर शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर शमीपत्र अर्पण करावं आणि महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे शनीची महादशा, साडेसाती आणि अडचणी दूर होण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी गंगेच्या पाण्यात काळे तीळ टाकून महादेवांचा रुद्राभिषेक करावा. या अभिषेकाच्या वेळी शिव सहस्त्रनामाचा जप करावा. यामुळे शनिदोषाचा प्रभाव नक्कीच कमी होतो असंही सांगितलं जातं. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी शुभमुहूर्तावर बेलपत्राच्या झाडाखाली गरजूंना खीर खाऊ घालावी. शिवाय शिवचालिसाचं पठण करावं. शिवलिंगावर रोज belpatra आणि शमीची फुलं अर्पण करावी. यामुळे सुद्धा शनिदोषापासून लवकर आराम मिळतो असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त महाशिवरात्रीच्या दिवशी काळे उडीद, काळे तीळ, मोहरीचं तेल दान करावं. यामुळे शनिदेवाच्या त्रासापासून नक्कीच आराम मिळतो असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर पंचांगानुसार कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे आणि याच दिवशी महाशिवरात्री साजरी होणार आहे. या दिवशी भक्त पूर्ण भक्तिभावानं आणि मोठ्या थाटामाटात भगवान शिवाची पूजा करतात. या दिवशी तुम्ही सुद्धा हे ज्योतिषशास्त्रीय उपाय करून बघू शकता, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आकर्षित करण्यास नक्कीच मदत होईल असं सांगितलं जातं. मात्र त्याआधी एकदा ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राचे असे काही ज्योतिषीय उपाय केलेत का किंवा करणार आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.